बरा. हे पाचवी शेवट.
मित्रांनो, अजून एक आपल्याला
हे काय?
मित्रांनो, अजून एक आपल्याला खतरनाक साईजची. अजून एक आले शेवून. मित्रांनो, अजून एक आपल्याला शेवून. मित्रांनो, आज आपण आलो होतो शेवटीचे मित्रांनो मासेमारी करायला आणि शेवटी पण आपल्याला भेटल्या दोन चार. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतो. मित्रांनो, मी आज आलोय परत एकदा चाललो ते म्हणजे मित्रांनो आमच्या बीचच्या साईडला टाकले शेवंडीची जाल. आता मित्रांनो आजची व्हिडिओ असणार आहे म्हणजे शेवंडीची मासेमारी. मित्रांनो, जाली टाकली तर आपण कालच्या दिवशी चाललो ते म्हणजे पालवाला. आता जाल शेवंडीला मित्रांनो बघू आज आपल्या गेल्यानंतर आपल्याला किती शेवंडी भेटतात त्या. आणि आजची व्हिडिओ एकदम नवीन असणार आहे मित्रांनो आणि नवीन अनुभव तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला सुद्धा मित्रांनो भेटणार आहे. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला मागे तुम्हाला दाखवतोय, माझ्या मागे आहे ना तो मेन आमचं वरतून बीच आहे मित्रांनो. त्याच्यात थोडंसं आपण बाहेर टाकतो म्हणजे शेवटी जातो. तर चला, व्हिडिओ नवीन असाल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
अशी जाते जाल टाकतो ना.
सोपा सोपा चालू काय?
हो, चालव. निघेल त्याची चालव.
मोरवाची तुझी टीम दे. नाही का, चालू आहे तो. अरे, चालू आहे. दुरी देव.
करू काय बंद का ठेवू?
पटकन दोन चार असतो.
आणि ते काही वाहनच नाही एवढं, वाहन दगड नाही.
त्यामुळे या.
आणि व्हिडिओ काढते का लगेच येता ना मोठी.
मित्रांनो, कसला
व्हिडिओ काढायला घ्यावा लागेल.
मोठा शेगायला खाली. टाकते मी.
अरे ते अख्खी बांधून टाकव पाणी.
हो.
हे म्हणजे हलवा कर वर्षी टाकते असं कशाला येते रे मग?
वर.
चालू गाडी आहे. आज स्टॉप करून ठेव थैली काही रास चिंबोड्याचे, सहा सात चिंबोडे येतील.
घाल. अर्धे पण माझ्या हातात शक्य होते.
घर जायचं वापस का?
धर. ठेव का? काय? ठेव, टाकू नको. अरे बाईने येतील ते 200 रुपयाचे. ठेव, काढा नाही तर आता भांगलं.
शिनी
निवडा भाई, निवडा. आता ते अरे व्हिडिओ करायला तयार रे, स्टॉप करून. वरा पाण्याची परत.
मित्रांनो, खतरनाक साईजची आली आपल्याला शेवण. शेवणची साईज बघा, एकदम खतरनाक, एकदम जिवंत मित्रांनो शेवण मासेमारी.
टाकू काय परत झाला असं?
टाक जाल.
हा?
टाकते काय?
हे ठेव टाकी.
टाक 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 टाक.
जिवंत मित्रांनो एकदम शेवण खतरनाक. तावडा फोटो काढताय तिथं. काय?
बाजगे बाजगे.
मित्रांनो, आज आपण शेवट मास मारायला आलो होतो आणि आपल्याला लाखो अंड्याचं मित्रांनो काय भेटली ती मोरी. आणि मोरी बघा एकदम लाल अशी आणि फुल असा अंडा आहे मित्रांनो या मोरीमध्ये. ही मोरी आहे ना, आता आपण देऊ म्हणजे पाण्यात परत सोडू. तसा या घेतो पाण्यात मित्रांनो सोडून. केलीस?
काट काट.
ये बैल, ये बैल.
मित्रांनो, अजून एक आपल्याला शिंदेवडा.
किती
होते होते तांबडे होते होते होते. मित्रांनो, अजून एक शिनिवडा.
अरे मावर येवायला लागलं त्या काय?
टाकतात ते.
होते मग परवा टाकून देखू भाई अंगार जाऊ फार.
इधर. मित्रांनो, अजून एक शिनिवडा पक्का मोठा आपल्याला अगोदर पण भेटला ना आपण.
काय रे?
अभय.
होय. ह्यो मांग टाकून भाईच्या अंगार जाऊ फास. हा देखू का हाय काय मावर मारता किती खायला.
उद्या चांगलं दिसत आहे.
हे भावेश बैलाट कोणा व्हिडिओ दाखवाला.
गॅलरी भरून ठेवेल.
वरी ते.
अरे असं काचीला हात लावायचा आणि माशी क्लिअर वर दिसू सगळे तर काचीला हात लाव आणि वरती कर रे.
हो. काय ते ही येते किती माझी तुझी.
काय जोर.
नाही लाट्टा होता त्या लाट्टा होता.
जोर असू दे आता योग्य तुला. यांशी इंडियाला असतो.
आता ते कोणी यार बैल परत पाचवा.
2 मिनिटाचे राहिले.
म्हणजे का हो, खास करा ते येल तवरच घे.
करू बस.
येल तवच आता काढत नाही आता. मित्रांनो, आज आपण आलो होतो म्हणजे शेवटीचे मित्रांनो मासेमारी करायला. आणि शेवटी पण आपल्याला भेटल्या दोन चार. आणि शिनिवरे बघा कसले मोठे आहेत ते. शिनिवरेचे साईज पण एकदम खतरनाक आहे. तुमच्या इथं काय बोलतात ते नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, आणखीन आपला एक मांग पालवाचा आहे, तर बघू आज आणखी त्याला काय येतात. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चॅनल जर असाल तर नवीन, प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला आता फोटो काढ, कट कर व्हिडिओ.
काढू?
कट करून आडवा फोटो काढ. मित्रांनो, आपल्याला अजून एक आली ती म्हणजे शेवण. अजून एक मित्रांनो शेवण देतो. मित्रांनो, आपल्याला अजून एक आली शेवण.
भांगाच्या येते ना शेवटी.
उद्या खाली कबर रो.
20% आहे चार्जिंग.
मित्रांनो, अजून एक आपल्याला शेवण. मित्रांनो, आपल्याला इथं खतरनाक साईजचा शेवटीच्या झालेला तो म्हणजे बबरली. काही ठिकाणी तांब पण बोलतात. मित्रांनो, आपल्याला बबरली साईज बघा एकदम खतरनाक. तांबड्या.
बरा हे पाचवी शेवट.
मित्रांनो, अजून एक आपल्याला खतरनाक साईजची शेवट, लहान साईज.
किती झाले? पाच का भावेश, किती झाले आपल्या? पाच. अरे तुझ्या हातात करा. अरे पोरा येते.
मित्रांनो, आपल्याला आज आपल्याला शेवटी भेटले, तुम्हाला दाखवतो.
कमी जास्त करवा तुम्ही.
अरे फोटो घे. मित्रांनो, आजची आपली मासेमारी शेवट शेवटी बघ कसे वाटतात. फोटो काढ एक.
वास काय केला?
एक फोटो काढ. खतरनाक मित्रांनो मासेमारी आहे आजची आणि जिवंत आपल्याला शेव होतं. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
ए ठेवते शेवटी बांधून.
हे हो, उद्या ठेवते नको जा 1000 1500
हा उद्या गाठल्या त्या आवऱ्या बरं वाटतं हो देवाला एकदम.
हो जा देऊन या 1000 1500.
हे आहे हिशोबान.